नमस्कार, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. माता जिजाऊंनी बालपणात शिवरायांना उत्तम संस्कार व शिकवणूक दिली. सोळाशे चाळीसमध्ये शिवरायांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या देवालयात जाऊन स्वराज्याची प्रतिज्ञा केली. शिवरायांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, जीवा महाला असे शूर मावळे जमवले. त्यांनी गनिमी कावा या तंत्राचा अवलंब करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्यांनी आपल्या राज्यात सर्वांना समान न्याय व समानतेची वागणूक दिली. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात.